किंवा आता काही दुसरं काही तुम्ही बोलत ना आत्महत्या करण्याशिवाय, कशाला आत्महत्या करायची? ज्याने तुम्हाला फसवलंय तो तुमच्या उरावरती नाचतोय, सगळीकडे बिनडिक्तपणाने फिरतोय. आता नगरपालिका, महापालिका वगैरेच्या निवडणुकीमध्ये आणखी काहीतरी तुम्हाला भूलथापा देणार आणि परत तुम्ही त्याला मतदान करणार. म्हणजे कर्जमुक्ती कधी करणार? आम्ही करणार आहोत जून मध्ये. मग तुम्ही काय म्हणणार, अरे बाबा जून मध्ये कर्जमुक्ती होणार आहे, मग राहू दे ना, आहे ते बरं आहे. जेव्हा हे त्यांनी जे भाषण केलं की आमचं सरकार आलं म्हणजे भाजप सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमुक्ती करू, तेव्हा तुम्हाला अशी काही पसंती दिली होती का तुम्ही या तारखेला नाही तर तुमच्या सोयीप्रमाणे मतदान करा? नाही, एक तारीख ठरवली, या तारखेला मतदान करा, त्याच्यानंतर आम्ही कर्जमुक्ती करतो. तुम्ही केलं मतदान, पण मतदान केल्यानंतर आता जेव्हा विचारताय तेव्हा आता ते पंचा काढून बसले, योग्य वेळेला आम्ही तुमचं कर्ज माफ करू. ती योग्य वेळेला येणार कधी? जर माझा शेतकरी आज मरत असेल तर तो मरत असताना आधार नाही देणार, तर तो मेल्यानंतर तुमचं सगळं घेऊन गेला अँब्युलन्स करायचे काय, टाकायचे काय, त्याच अँब्युलन्समध्ये तुम्हाला घेऊन परत पाठवावं लागेल आम्हाला. ज्या वेळेला जखम होते किंवा ज्या वेळेला आजार होतो तेव्हाच इलाज करावा लागतो, नाहीतर जूनमध्ये कशाला करताय? म्हणून आम्ही या सरकारला आपण जे दगाबाज म्हणतो ते एवढ्यासाठी म्हणतोय, मोदीजी म्हणाले होते की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार. किती शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं मला सांगा. आणि त्यावेळेला एका चॅनलने दाखवलं, म्हणजे आज मी जसं तुमच्याशी प्रत्यक्ष येऊन बोलतोय तसं पंतप्रधानांनी एक कार्यक्रम आज सुद्धा करत असतील, मी काय बोलत नाही त्यांचा कार्यक्रम, मन की बात सुद्धा अजूनही चालू असेल किंवा नसेल कल्पना नाही, पण एक कार्यक्रम केला गेला होता आणि त्याच्यात एक आदिवासी महिला टीव्हीवरती दाखवली. अशा सगळ्या महिलांना बोलवलं आणि एका आदिवासी महिलेने सांगितलं, मोदीजींनी विचारलं की अरे बहिणा, सगळी माता माता बैठी या बहिणी बैठी आहे, किती लोकांचं उत्पन्न दुप्पट झालंय? एका महिलेने हात वर केला. मग त्यांच्यासमोर टीव्ही कॅमेरा नेला, माईक नेला आणि विचारलं त्यांना, तर तिने सांगितलं माझी डाळिंबाची बाग आहे, अमुक साली माझं एवढं उत्पन्न होतं, अमुक आता तुम्ही आल्यानंतर माझं उत्पन्न दुप्पट झालं. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. आणि आपल्याला सुद्धा काय वाटलं, अरे महिला आहे, त्यातून आदिवासी आहे, मी खोटं कशाला बोलेल? हे एका चॅनलने काय केलं, मला वाटतं पुण्यप्रसून वाजपेयी त्या चॅनलचं, ते चॅनलचं बंद झालं, त्यांनी पाठपुरावा केला की अरे हे खरंच कौतुकाची गोष्ट आहे. मग त्यांनी तो मागोवा घेतला, त्या महिलेचा शोध घेतला, ती महिला ज्या गावात होती त्या गावामध्ये त्याची टीम पाठवली आणि वस्तुस्थिती अशी होती की त्या महिलेची बागच नव्हती. एवढंच नाही, गावकऱ्यांची विचारलं की दादा तुमचं काय, तुमचं काय, तुमचं काय? मग त्या गावकऱ्यांनी सांगितलं की काही दिवसापूर्वी एक केंद्राची टीम आमच्या गावात आली आणि त्यांनी आम्हाला शिकवलं, त्यांनी आम्हाला विचारलं की आपको प्रधानमंत्री से बात करनी है. आता तुम्हाला जर का विचारलं तर तुम्ही काय सांगणार, हा करनी है. मग अगर बात करनी है तो कुछ तो थोडी ट्रेनिंग करनी पड़ेगी, दे दो ट्रेनिंग. मग त्यांना शिकवण्यात आलं की प्रधानमंत्री असं तुम्हाला विचारतील तेव्हा तुम्ही त्यांना हे उत्तर द्यायचं. म्हणजे जसं प्रधानमंत्री ते त्यांचं काय असतं ते टेलिप्रॉम्प्टर टेलिप्रॉम्प्टर ठेवून भाषण करतात, तसं या माझ्या गोरगरिबांना ट्रेनिंग देऊन तिकडे बोलायला लावलं, देशभरामध्ये बघितलं गेलं आणि देशात वाटलं, काय सगळ्यांना वाटलं की खरोखर आदिवासी महिलेचं उत्पन्न दुप्पट झालंय, तिचं झालंय, उद्या आपलं पण होईल, आपण आज यांना मत द्यायला पाहिजे. हा सगळा भ्रमाचा भोपळा आहे. खरं यांचे यांचं दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहे. म्हणून आता या ताईंनी जे काय सांगितलं की निवडणूक आल्यानंतर पाचशे रुपयांनी मत विकत, मत नाही विकत घेत, तुमचं आयुष्य विकत घेतात आणि नुसतं विकत घेत नाही, तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात. आज समजा केलं असेल मतदान, आपण तर ती मत चोरी सुद्धा उघड केली आहे. हे लोकशाही मार्गाने निवडून आलेलं सरकारच नाहीये, हे मत चोरी करून निवडून आलेलं सरकार आहे, चोरलेलं सरकार आहे. आणि तिकडे राहुल गांधींनी मतचोरी उघड केले, आपल्याकडे आदित्य यांनी उघड केलेली आहे. आता ही मतचोरी उघड केल्यानंतर मग काय करायचं, अंगलट आलं, मग त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम लावायला लागतात. एवढे नीच माणसं आहेत. आपली मागणी काय आहे की ज्यांची दुबार नावं असतील, जे बोगस मतदार असतील, आपण कुठे जातपात धर्म म्हणते, जे बोगस असतील त्यांना वगळा, त्याच्यात कुठे जातपात धर्म आहे, पण त्याच्यात सुद्धा हे धर्म आणतायत. म्हणजे आपल्याला एक हिंदू मुस्लिम म्हणून मारामारी लावायचा, खून खराबा करायचा, हिंदूंमध्ये मराठी अमराठी करायचं, मराठीमध्ये परत मराठा मराठी करायचं, म्हणजे तुम्ही आम्ही सतत भांडत राहायचं आणि यांचे सगळे चेले चपाटे बोलं बाळं हे जमिनी झापून, जमिनी लाटून, स्वस्तात फुकटात जमिनी घेऊन यांचे बंगले इकडे हे शेतकऱ्याच्या उरावरती बांधतात. काय जातोय कुठे आपण, कोणत्या दिशेला चाललेलो आहोत? ठीक आहे, आम्ही सगळे माझं कौतुक केलं, माजी मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख आहे, पण माझ्या हातात जेवढे ते मी करणार, ते काही मी सोडत नाही. पण हे सगळं आम्ही जे करतोय तुमच्यासाठी करतोय. आणि काही आता तुम्ही तुम्ही जे बोलला की आमच्यासाठी काहीतरी करा, काय म्हणजे काय करू आम्ही सांगा बरं? आम्ही मोर्चे काढू, आम्ही आंदोलन करू, चक्का जाम करू, सरकारला सळो की पळो करू, पण तुमच्यामध्ये हिंमत पाहिजे. आम्ही तुमची साथ द्यायला आलोय, तुम्ही आमच्या सोबत राहणार की नाही. मी निवडणुका नाहीये, मी निवडणुकीतलं मत मागायला आलेलो नाहीये. मी पॅकेजचा खोलपणा कसा आहे, कारण परत तेच आहे. ज्या आदिवासी महिलेची गोष्ट तुम्हाला सांगितली, तसं त्या टीव्ही चॅनलवरनं मुख्यमंत्री जाहीर करणारे आकडे हे जगासमोर जातात आणि ते जगासमोर गेल्यानंतर मला काय, मी मुंबईत राहतो, आणखी कोण पुण्याला राहतं, आणखी कोण छत्रपती संभाजीनगरला राहतं, कोण ठाण्याला राहतं, कोण कुठे राहतं. आम्हाला घर बसल्या असं वाटतं की खरोखर मुख्यमंत्री हा मोठा उदार माणूस आहे आणि तो शेतकऱ्यांना मदत करतोय. प्रत्यक्ष काय होतंय ते बघायला आणि म्हणून हे टीव्ही चॅनल वगैरे सगळे आले, त्यांना मी धन्यवाद देतोय की तुम्ही जे खरं आहे ते लोकांसमोर आणताय.
ही वस्तुस्थिती आहे. कोणाला पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, बरोबर आहे. जमिनीचा मोबदला काय नुकसान भरपाई मिळाले नाही. एक तर पीक विम्याचे पैसे मिळणार कसे मला सांगा? कारण जे ट्रिगर होते तेच काढून टाकले. ते ट्रिगर काढल्यानंतर किती मिळाले? तीनशे रुपये. आणि किती मिळायला पाहिजे होते? मग आता दुसरं सहा हजार भरले आणि तीनशे, अरे तुम्हाला तीनशे रुपये म्हणजे खूप मिळाले. अरे ताई तरी तीनशे रुपये खूप मिळाले. हे बघा, हे मी आणले ना, याला सहा रुपये मिळाले, तर दोनशे रुपये म्हणजे तुम्ही श्रीमंत झाले. हा, तुम्ही लाडका भाऊ दिसताय सरकारचे. ही काय थट्टा चालली का रे? हा, चेष्टा चालले. तुम्ही निवडणुका आल्यानंतर आता मी तुमच्यासोबत फिरतोय. काल परवाकडे मुख्यमंत्री आले, पण जो मुख्यमंत्री स्वतःचं राज्य, राज्यातलं संकट, शेतकरी संकटात असताना, घरातला शेतकरी संकटात असताना दुनियादारी करतो, बिहारमध्ये जातो प्रचाराला, बिहारमध्ये प्रचाराला जातात, पण शेतकऱ्याला काय दिलेले पॅकेज मिळते की नाही बघायला का नाही बांधावर. म्हणून मी जे मागाशी म्हटलं, कारण मी आता जे काय फिरतोय प्रतिक्रिया कर, या निमित्ताने का होईना उद्धव ठाकरे घराबाहेर पडले. अरे पण माझं घर जर का आक्रोश करते, माझा शेतकरी दादा इकडे संकटात सापडलाय, मग मी मुख्यमंत्र्यासारखी दुनियादारी करू? अरे घर बघ ना पहिले, घर सांभाळ पहिले. एक तरी मंत्री तुमच्याकडे आले? हे काम खरं मंत्र्यांचं आहे, हे काम खरं मुख्यमंत्र्यांचं आहे, कृषी मंत्र्यांचं आहे, अर्थमंत्र्यांचं आहे. पण हे सगळे निरर्थक मंत्री आहेत, हे कोणी तुमच्या काही कामाचे नाहीये. आम्ही सगळे लबाडे, सगळे दगाबाज आहेत. जे काय आहे हे सगळं लोकांसमोर मी मांडण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला जर काही मिळालं असेल आणि तुम्ही जर का खरंच खुश, खुश आणि आनंदी असाल तर तुम्ही सांगा, तुमची आम्हाला काही गरज नाही, आम्ही खुश आहोत, लढण्याची आवश्यकता नाही, जातो घरी परत. पण बहीण बहिणीला सुद्धा तेच सांगतो, लाडकी बहीण लाडकी बहीण करून आणि निवडणुकीच्या तोंडावरती पंधराशे रुपये टाकले तुमच्या अकाउंटमध्ये. बघितले काय? चेक केलं कोणी? नाही. पंधराशे रुपये का मतं पाहिजे होती. बिहारमध्ये पंतप्रधान जातात. या गेल्या दोन तीन महिन्यामध्ये एक दोन वेळा मला पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन गेले. मेट्रोचे उद्घाटन केली, चहाच्या टपरीचं उद्घाटन केलं, पानाच्या दुकानाचं उद्घाटन केलं, हा असंच केलं, कोणी सलूनचं उद्घाटन केलं. पंतप्रधान येतात स्वतः. पण शेतकऱ्याबद्दल कधी एक अवाक्षराने विचारणा केली? मुख्यमंत्र्यांनी कधी बोलून विचारलं की कैसा है तो आपके महाराष्ट्र में क्या स्थिति है, जो किसान है उनकी स्थिति कैसी है, कुछ जरूरत है?
पण बिहारमध्ये निवडणुका म्हटल्यानंतर तिथे कोणी न मागता, कोणती समिती न नेमता, कोणती कोणताही अभ्यास न करता तिथे जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये टाकले पंतप्रधानांनी. दहा हजार रुपये. मग तुम्ही मला पंतप्रधानांना विचारायचंय, विषय इथला असला नसला तरी देशाचा आहे, की मोदीजी तुम्ही बिहारचे पंतप्रधान आहात का हिंदुस्थानचे पंतप्रधान आहात? आणि हिंदुस्थानचे पंतप्रधान असाल तर मग काश्मीर ते कन्याकुमारी प्रत्येक माझ्या माता भगिनीच्या खात्यामध्ये तुमच्या पंतप्रधान जे पीएम केअर फंडाचे जे पैसे साठवले त्याचे दहा दहा हजार रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये टाका. पण दुसरा एक माझा प्रश्न आहे, जसं कर्ज माफ करू बोलले होते तसंच लाडक्या बहिणींना ते बोलले होते की आम्ही पंधराशे नाही आम्ही एकवीसशे रुपये देऊ. आता माझ्या बहिणींना मला एकवीसशे रुपये पाहिजे. एकवीसशे रुपये हे दर महिन्याला मिळालेच पाहिजे. बहिणींना तुम्ही आता त्यांचा त्यांना जाब विचारा. आणि हे काही तुम्हाला भीक नाही देत, मतांसाठी देत आहे. आज पंधराशे रुपये घेऊन तुमच्या घराघरामध्ये भांडणं लावत आहेत. ज्या ओमदादांनी सांगितले की कुटुंबातल्या दोन महिलांना आता फक्त त्या पात्र ठरतील आणि त्या पात्र कोणत्या ठरवायच्या ती जबाबदारी कुटुंब प्रमुखावर, म्हणजे आग कोणात लावणार कुटुंब प्रमुख आणि कुटुंबामध्ये, हे आपल्या नावाने आहे. हे सगळं तोडा फोडा आणि राज्य करा असं हे पूर्ण सत्यानाश करणारं सरकार आहे. आम्ही तर काय सोडणार नाही त्यांना. ते जोपर्यंत कर्जमाफी करत नाही, ते जोपर्यंत पन्नास हजार रुपये हेक्टरी घेत नाही, दुभती जनावरं वाहून गेले, कोंबड्या गेले, रस्ते गेले, जमीन गेले, सगळंच गेलेलं आहे. हे जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत, राहणार आणि यापुढे सुद्धा राहणार. पण मी एक तुम्हाला जे सांगितले ते तुम्हाला जर करणार असाल तर सरकारला आपण वाटणी राहणार, नाहीतर या सभा अशा बैठका होतील, सभा होतील, मोर्चे होतील, आम्ही विधिमंडळ सुद्धा दणाणून सोडू. पण आता ज्या काही निवडणुका येतील, कोणत्याही येऊ दे, तुम्हाला गावामध्ये एक निर्णय घ्यावा लागेल. एक तर तुम्हाला शेतकरी म्हणून एकवटावं लागेल. तेव्हा सगळे पक्ष, जात पात, धर्म बाजूला ठेवा आणि शेतकरी म्हणून एकत्र या आणि गावागावातून निर्णय घ्या. जसं ते तुम्हाला म्हणाले होते की निवडणुकीनंतर कर्जमाफी देऊ, आता म्हणतात योग्य वेळी करू. त्यांना सांगा जोपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही. मत मागायला आला ठीक आहे, आम्ही तुम्हाला योग्य वेळेला मत देऊ, तुम्ही ज्या तारखेला सांगता त्या तारखेला देणार नाही. पहिला आमची कर्जमुक्ती करा, पीक विम्याचे पैसे द्या, हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, वाहून गेलेल्या जमिनीसाठी माती द्या, दूध दुभती जनावरं द्या, सगळे जे काय आहे पहिला आमच्या जे पीक हाताशी लागले त्याला हमीभाव द्या आणि मग आम्ही तुम्हाला मत देऊ. पण तो जोपर्यंत तुम्ही हे करत नाही तोपर्यंत आमच्या गावात मतं मागण्यासाठी पाऊल ठेवायचं नाही. तर आणि तर तुमची कर्जमाफी होईल, नाही होणार नाही. आहे एवढी हिंमत तुमच्या आहे का?
नाही, हिंमत आहे की अजून काय उत्तर नाही येते. नाही, ते गाव बंदी करा, काय करा, पण मतबंदी करा, मतबंदी करा पहिली. आणि हिंमत असेल तर हात वर करून सांगा की आमची तयारी आहे. आता मी तुम्हाला रडत ठेवायला नाही आलोय, मी मत मागायला नाही आलोय, मी तुम्हाला हिंमत द्यायला आलेलो आहे. मत द्यायचं की नाही हा तुमचा प्रश्न आहे, पण हिंमत द्यायला आलोय. हिमतीनं उभं राहिला तर सरकार कोणतेही असलं तरी ते तुमच्यासमोर गुडघे टेकल्याशिवाय राहणार नाही. हे सगळे विषय आम्ही तर घेऊन लढणार आहोत, पण आम्ही तुमच्यासाठी लढतोय, तुम्ही आमच्यासोबत उभे राहिलं पाहिजे. ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.